Smart Ahmednagar News.
आज बुधवार दिनांक अठरा दोन दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हा परिषद रोड ते पालखी महामार्ग रस्ता काँक्रिटीकरण करणे व पालखी महामार्ग ते लक्ष्मीमाता मंदिर माळावरील देवी या दोन रस्त्यांचे भूमिपूजन श्रीफळ फोडून नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्या सौ शुभांगीताई शिंदे व पंचायत समिती सदस्य श्री अनिकेत भैया गावडे यांच्या हस्ते करण्यात आले. या निमित्ताने यावेळी सरपंच श्री जगन्नाथ वनवे, ग्रामपंचायत अधिकारी निलेश लवटे, सदस्य सागर दराडे, गोरख चौधर, भारत चौधर, बाबासाहेब ठोकळे, तसेच माजी सरपंच दादासाहेब चौधर, रोहिदास नाना चौधर, पारवडी गावचे माजी सरपंच मोहन सांगळे व माजी पोलीस अधिकारी कचेर शिंदे, तसेच मयुरेश्वर डेव्हलपर्सचे शशिकांत चौधर सर, सामाजिक कार्यकर्ते नितीन भैया चौधर, नवनाथ आबा चौधर, पोपट जगताप, रघु चौधर, समीर चौधर, कैलास दराडे, बंडू खोगरे, कॉन्ट्रॅक्टर जावेद शेख कांबळे, ग्रामपंचायत वंजारवाडीचे कर्मचारी पिंटू सावंत, सुभाष झगडे, सोमनाथ कुंभारकर यावेळी उपस्थित होते. उद्घाटन कार्यक्रम संपल्यानंतर ग्रामपंचायत वंजारवाडी वतीने दोन्ही मान्यवरांचा फेटा बांधून शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तसेच पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. ग्रामपंचायत वंजारवाडी प्रतिनिधी गणेश झेलकर.